मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापुरात होण्यासाठी आता वकील संघटना आक्रमक झाली असून हा लढा आणखी तीव्र करण्याचा निर्धार वकिलांच्या बैठकीत घेण्यात आलाय. जिल्हा बार असोसिएशनच्या राजर्षी शाहू सभागृहात ज्युनियर वकिलांकरिता बैठकीचे आयोजन केले होते. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट सर्जेराव खोत होते. शासनाचे लक्ष वेधण्याकरता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यावे असा निर्धार व्यक्त करण्यात आलाय.
कामाच्या संध्या उपलब्ध होणार आहेत, त्याचबरोबर सामान्य जनतेला न्याय सुलभ होण्यासाठी फार मदत होणार आहे. या सगळ्या बाबतीत वकिलांना येणाऱ्या अडचणी या सगळ्या बाबतीत एक मीटिंग झाली आणि ज्युनियर वकिलांनी या ठिकाणी बारला सूचित केलेलं आहे की लवकरात लवकर रॅलीचं नियोजन करावं आणि या तिन्ही बाबतचे प्रपोजल जे आहेत ते कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री यांना पाठवावेत आणि त्या दृष्टीनं आम्ही लवकरच हा सव्वीस जानेवारी अमृत महोत्सवी वर्ष आहे, त्या सव्वीस जानेवारीच्या पश्चात त्याबाबतचं नियोजन करणार आहे आणि त्यासाठी सिनियर वकील असतील किंवा आमचे मार्गदर्शक असतील त्या सर्वांचे विचार विचारात घेऊन आणि खंडपीठाच्या आंदोलनाला जोर लागण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन तथा खंडपीठ कृती समितीच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदय यांना भेटीचं नियोजन करण्याकरिता सुद्धा अपॉइंटमेंट लेटर पाठवलेलं आहे. परत कोल्हापूरच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याशी संभाषण केलेलं आहे आणि लवकरच आम्हाला त्यांची भेटीची वेळ मिळेल अशी आशा आहे. तसं जर झालं तर कोल्हापूरच्या जुन्या न्यायालय इमारतीमध्ये सुद्धा तातडीनं सर्किट बेंच चालू करता येऊ शकतं आणि तेहतीस एकर जागेचा प्रश्न प्रस्तावसुद्धा आहे मुख्यमंत्री कार्यालयामध्ये महसूल मंत्र्यांच्या समोर प्रलंबित आहे. याबाबत शासनाला कोल्हापूर जिल्ह्यानं किंवा कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रानं भरभरून दिलेलं आहे. युती सरकारच्या दहाचे दहा आमदार कोल्हापूरमधून निवडून दिलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांची जबाबदारी वाढलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये युती शासनाने तातडीनं लक्ष या विषयाकडे घालावं आणि हे जे काय समाजाच्या उन्नतीचा मार्ग आहे तो मोकळा करावा. कोल्हापूरला सर्किट बेंचची स्थापना व्हावी, कोल्हापूरमध्ये आयुक्ताची स्थापना ही कायमस्वरूपी नेमणूक व्हावी आणि त्याचबरोबर ज्युनियर वकिलांना स्टायपंडची पण व्यवस्था व्हावी अशी आमची मागणी आहे आणि लवकरच त्याबाबत आम्ही पुढील दिशा आपल्याला देऊ.